आज अनेक जण वेगवेगळे विचार असतील आत्ताच कुठे भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही पण सगळे म्हणजे कोण सगळे म्हणजे गांधी नेहरू चव्हाण यांचा विचार शाहू आंबेडकर यांचा विचार हा जो सगळे म्हणत असेल सत्याचे सगळे मला मांडू आहे पण सत्तेच्यासाठी भाजपवर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही आणि त्यामुळं कुणाशी संबंध ठेवा पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचार असू शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने સંધિ સાધુ કરાય છે રાજકારણ એ આપણે પ્રોત્સાહિત કરાય છે નહીં અને તે દીકત ખાણ એ છે